आपली योजना ही शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीने आहे. मधल्या काळामध्ये आम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक करणारे मंडळींचं नावं आमच्याकडे आलेली आहेत. काही ठिकाणी ई सेवा केंद्राकडनं ही एल वाय काढण्यासाठी जिथे दहा रुपये लागत नाही, एक रुपया लागत नाही, तिथे दहा दहा हजार रुपये एल वाय काढण्यासाठी कर्ज, एल वाय काढण्यासाठी ते लोक मागणी करतात. व्याज परतावा मिळवून देतात, तर तिथं काय काय लोक चाळीस पन्नास हजार किंवा टक्केवारीने करतात. आता बँकेमधून कर्ज कसं काय मिळणार तुम्हाला? कारण बँकेमध्ये जर तुम्ही कागदपत्र जर दिले नाही किंवा योग्य कागदपत्र नसेल आणि सिबिल बरोबर नसेल तर बँक कर्ज देणार नाही. पण तरीही हे जे मधले दलाल आहेत, जे लोकांचं गैरसमज निर्माण करून देतात आणि ह्याच्यामुळे प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ई सेवा केंद्र, सीएससी सेंटर केंद्र, त्याच्याबरोबर काय प्रायव्हेट कॅफेज आहेत ते किंवा काही टॅक्स कन्सल्टंट आहेत, हेही महामंडळाच्या लाभार्थ्यांचा गैरसमज निर्माण करतात.